राज्यभरातून इथं उपस्थित असलेले माझे सर्व काव्यप्रेमी शिक्षक मंचाच्या शिक्षक कवी कवयित्रींना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. Happy new year to you all. आणि काही महिन्यांपूर्वी मला असं म्हणजे कधी वाटलंही नव्हतं की मी स्वतः कविता लिहू शकेन आणि माझंही एखादं कवितेचं पुस्तक असेल, प्रकाशित होईल, असं मला अजिबात वाटलं नव्हतं. पण जेव्हा काव्यप्रेमी शिक्षक मंचाच्या संपर्कात मी आले आणि इथल्या सर्व दिग्गज कवींच्या कविता जेव्हा मी वाचत गेले आणि मलाही वाटलं की आपणही लिहावं. कविता मनात होती, लहानपणी आई कविता ऐकवायची, तिच्या ऐकून कविता ऐकण्याची आणि वाचण्याची गोडी लागली होती, पण ती लिहायची सवय मला काव्यप्रेमी मंचमधूनच आलेली आहे. तर मी खूप खूप धन्यवाद देते काव्यप्रेमी शिक्षक मंचला की त्यांनी मला वर्षा सरवदेमधून कवयित्री वर्षा सरवदे बनवून आज तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. Thanks a lot त्याच्याबद्दल. आणि मला बोलण्याची इथं संधी दिली. खरं तर सर्व मान्यवरांना जायची गडबड आहे, पण एक फक्त माझ्या दोन कवितेच्या ओळी मी तुम्हाला ऐकवते आणि आपली रजा घेते. रम्य ते बालपण असं माझ्या कवितेचं नाव आहे. बालपणीचा काळ सुखाचा, दुःखच नव्हते कसलेही, गरजा होत्या जेम तेम, आपले वाटत परकेही. नव्हता तेव्हा मोठा बंगला, नव्हती दोन मजली माडी, पण छोट्याशा घरात होती स्वर्गसुखाची अवीट गोडी. चिंता नव्हती कसलीही, टेन्शन नव्हते काडी मात्र, खुशाल चेंडूप्रमाणे हुंदडत राही दिवस रात्र. चिंचा बोरं आणि आवळा करत जायचे सारे गोळा, चिंचेचे खाताना आकडे, तोंड व्हायचे वेडे वाकडे. सागर गोटे काचा कवड्या यावर पडायच्या आमच्या उड्या, मातीचे बांधून घरकुल मांडली जायची छोटी चूल, त्यावरच मग शिजवले जात शेवया आणि मसाले भात. बसत असे अंगत पंगत करत असू भारी गंमत. आई बाबांची लाडकी लेक, आई बाबांची लाडकी लेक, अभ्यासातही नंबर एक. दोन भावांमध्ये होते लहान, होते साऱ्यांचा जीव की प्राण. तेव्हा वाटे मोठे व्हावे, तेव्हा वाटे मोठे व्हावे, शिकून सवरून नाव करावे, आई बाबांचे कष्ट हरावे, साऱ्या जगावर राज्य करावे. स्वप्न पूर्ण झाले आज, स्वप्न पूर्ण झाली आज, कर्तृत्वाला चढला साज, पण डोईवर नकळत आला कर्तव्यांचा काटेरी ताज. कर्तव्य आणि जबाबदारी पूर्ण करण्याची खबरदारी घ्यायची असते जाता येता, वाढत जातो सतत गुंता, वाढत जातो सतत गुंता. आणि आज वाटते माझ्या मना फिरुनी जावे बालपणा, आई बाबांच्या कुशीत शिरुनी विसरुनी जाव्या सर्व वेदना, विसरुनी जाव्या सर्व वेदना. धन्यवाद.